शेतकरी बंधूंनो, आपण जर मका पीक घेत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण सध्या मका पिकावर लष्करी अळीचा जोरदार प्रादुर्भाव दिसून येतोय. आज आपण या अळीच्या लक्षणांबद्दल, तिच्या धोक्यांबद्दल आणि त्यावर निश्चित उपाय काय आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. हे बघा, या अळीचा रंग हिरवा, गुलाबी, तपकिरी किंवा काळसर असतो. दोन्ही डोळ्यांदरम्यान उलट वायाकाराची खूण आणि पाठीवर चौकोनी चार टिपके ही तिची खास ओळख. जर अशी अळी तुमच्याही मका पिकात आढळून आली तर समजा तुमचं पीक संकटात आहे. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही अळी इतकी आक्रमक आहे की एका रात्रीत तुमच्या संपूर्ण पिकाचा फडशा पाडू शकते. हिचा प्रौढभुंगा एका रात्रीत तब्बल 100 ते 200 किलोमीटरपर्यंत प्रवास करतो आणि एक मादी तब्बल 2000पर्यंत अंडी घालते. म्हणजे एकदा का ही अळी शेतात आली की मक्याचं सगळं कोंब खाते, पानं खाते आणि शेवटी पोंगा देखील खाऊन संपूर्ण पीक नष्ट करते. आणि सर्वात खतरनाक गोष्ट म्हणजे एका शेतात अळी दिसली की ती संपूर्ण परिसरात पसरते आणि उत्पादनात तब्बल 50 ते 60% घट होते. त्यामुळं आपली मेहनत काही क्षणात वाया जाते. पण आता घाबरू नका, या अळीचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्या हातात एक प्रभावी आणि खात्रीशीर उपाय आहे. Corteva कंपनीचं डेलिगेट हे औषध. लष्करी अळीवर हे औषध अतिशय परिणामकारक आहे आणि वेळेत फवारणी केल्यास अळीवर सहज नियंत्रण मिळवता येतं. फक्त 100 मिली डेलिगेट हे औषध 150 ते 200 लिटर पाण्यात मिसळून त्याची 10 ते 14 दिवसाच्या अंतरानं 2 वेळा फवारणी करा. आणि फवारणीची योग्य वेळ म्हणजे जेव्हा पानांवर गोल छिद्र किंवा पोंग्यामध्ये अळी दिसायला लागते तेव्हा लगेच फवारणी करायची, म्हणजे अळीनं पिकाचं नुकसान करण्याआधीच तिचा कायमचा बंदोबस्त होईल. आता डेलिगेट वापरल्यानं तुम्हाला काय फायदे होतात तेही पाहूया. डेलिगेटच्या वापरामुळं एकसारखं निरोगी पीक मिळतं, भरलेली आणि चांगल्या प्रतीची कणसं मिळतात, दाणे अधिक वजनदार, चमकदार आणि सघन मिळतात. फवारणीनंतर 13 ते 14 दिवसापर्यंत टिकणारा दीर्घकालीन परिणाम मिळतो. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे डेलिगेट हे औषध नैसर्गिक घटकांपासून तयार करण्यात आले, त्यामुळे हे तुमच्या पिकासाठी, मातीसाठी, पर्यावरणासाठी आणि तुमच्यासाठी देखील पूर्णपणे सुरक्षित आहे. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, वेळ वाया घालवू नका. ही उलट्या वाया अक्षराची अळी दिसता सावध व्हा आणि लगेचच डेलिगेटची फवारणी करा. तुमचं पीक वाचवा, उत्पादन वाढवा आणि मेहनतीचं सोनं करा. चला तर मग डेलिगेटवर विश्वास ठेवूया, विजयाची व्याख्या बदलूया.